मनुष्य शरीर किती महत्त्वाचं आहे हे देव एका ओवीमध्ये सांगत आहेत. अध्याय नंबर 20, ओवी नंबर 127. देव म्हणतात, नरदेह परमपावन, जो भक्ती ज्ञानाचे आयतन, जेणे साधे ब्रह्मज्ञान, तो धन्य धन्य नरदेह. नरदेह म्हणजे मनुष्य शरीर हा अत्यंत पवित्र असून भक्ती आणि ज्ञानाचं तो आश्रयस्थान आहे. ज्याच्या योगाने ब्रह्मज्ञान प्राप्त होऊ शकते, तो नरदेह खरोखर धन्य धन्य होय, असं या ओवीचा अर्थ होत असतो. नरदेह एक असं शरीर देवाने तयार केलेलं आहे जे शरीर देवाचं चिंतन करू शकतं, ध्यान करू शकतं, नामस्मरण करू शकतं, जे दुसऱ्या कोणत्याही शरीराकडून शक्य नाही. 84 लाख प्रकारची शरीरं भगवंताने तयार केलेली आहेत या ब्रह्मांडामध्ये. त्या सर्व शरीरांमध्ये फक्त मनुष्य शरीर हेच एकमेव शरीर आहे जे भगवंताच्या शक्तीची अनुभूती घेऊ शकते. चराचर ब्रह्मांडामध्ये जो भगवंत भरलेला आहे त्याची अनुभूती हे शरीर घेऊ शकते, दुसरं कोणतंही शरीर हे करू शकत नाही. म्हणून देवाने या ठिकाणी या शरीराला पवित्र, अतिपावन असं शब्द वापरलेला आहे. देव म्हणतात की हेच शरीर आहे ज्या शरीराने तुम्ही ज्ञानाची प्राप्ती करू शकता, भक्तीची प्राप्ती करू शकता, याच शरीरामध्ये ब्रह्मज्ञान प्राप्त होऊ शकतं. हे शरीर प्राप्त व्हावं म्हणून फक्त पशु पक्षी प्राणीच नाही, तर स्वर्गातले इंद्रादी देवसुद्धा, इवन ब्रह्मदेवसुद्धा इच्छा करतो की पृथ्वीवर मनुष्य शरीरामध्ये मी जन्म घ्यावा, जेणेकरून निर्गुण निराकार परब्रह्माची भक्ती करून त्या निर्गुण निराकार परब्रह्माला प्राप्त करायचं. हे फक्त मनुष्य शरीरामध्येच वरदान देवाने दिलेलं आहे. म्हणून या शरीराला देवाने धन्य धन्य असं म्हटलेलं आहे. आपण सुद्धा स्वतःला भाग्यवान समजलं पाहिजे की आपल्याला ह्या जन्मात हा जीव मनुष्य शरीरामध्ये आलेला आहे आणि ते मनुष्य शरीर फक्त आणि फक्त ईश्वर प्राप्तीसाठीच देवाने दिलेलं आहे. हे न विसरता आपण प्रपंचात जरी असले तरी भगवंताचं चिंतन मात्र निरंतर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून हे मनुष्य शरीर सार्थकी लागेल. याच देहाने मोक्षाची प्राप्ती होऊ शकते. हा देह अनमोल आहे, नरदेह धन्य धन्य आहे.